Shrikant भाऊ, खरं तर तुमच्या लढतीकडे अवघ्या शहराचं लक्ष लागलेलं होतं. तुम्ही अपक्ष असताना देखील बाजी मारली, मोठ्या फरकाने तुमचा विजय झाला. काय पहिली प्रतिक्रिया काय विजयानंतरची?
हा विजय माझे सर्व सहकारी यांनी अतिशय जीवाचं रान करून जे निवडून आणलं.
श्रीकांत भाऊ, मागच्या काळामध्ये
ए, थांबा रे, थांबा थांबा.
श्रीकांत भाऊ, मागच्या काळामध्ये तुमच्यावर अनेक आरोप ठेवण्यात आलेले होते, अनेक अनेक घटना घडल्या होत्या, त्याबद्दल काय सांगाल?
ए चैतन्य, थांबा 2 मिनिटं. दादा, इकडे इकडे. नाही, आरोप अजून न्यायालयात ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि या जनतेच्या न्यायालयामध्ये मला निर्णय नाही मिळालेला आहे.
म्हणजे त्या न्यायालयात जरी त्या न्यायालयात जरी निकाल प्रलंबित असला, मात्र जनतेच्या न्यायालयात तुम्हाला न्याय मिळाला असं वाटतंय का?
हो, नक्कीच नक्कीच.
बरं, आता पुढचं लक्ष काय असणार आहे? प्रभागात काय करायचं आता पहिलं निवडून आल्यानंतर पहिली काय असणार?
प्रभागाच्या ज्या काही गरजा आहेत त्या तर करायच्याच करायच्या, त्या सोडून शहरामध्ये तरुणांसाठी काय आणखी चांगलं करता येईल त्यासाठी माझे प्रयत्न असणार आहेत.
हिंदूंचा चेहरा म्हणून तुमच्याकडे खरं तर पाहिला जात आहे, त्यासाठी काय करणार तुम्ही शहरामध्ये?
तरुणांच्या शरीर सौष्ठवाकडे मी जास्तीत जास्त लक्ष देईल, त्यांना व्यसनमुक्तीकडे नेण्याचा प्रयत्न करेल.
अण्णा, काय वाटतं तुम्हाला, आज इतका मोठा विजय तुम्हाला मिळालेला आहे आणि इतके मोठे हे आता सगळे तुमचे कार्यकर्ते तुमच्या आजूबाजूला आहेत, सगळ्या मित्रांनी तुम्हाला आजपर्यंत पूर्ण पाठबळ दिलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, खरं म्हणजे हा विजय माझा नसून माझा संपूर्ण जे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी रात्र पाहिली नाही, दिवस पाहिलं नाही, एक क्षण सुद्धा ते रिकामे राहिले नाही, अविरतपणे त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना हे यश आलेलं आहे. त्यामुळे मी माझं यश हे सर्व माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो.